जिलेबी. रसिक मित्र हो, शीला पत्की यांची ही कथा आज आपण ऐकूया. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. जिलेबी. मी मुख्याध्यापक झाल्यानंतर माझं ऑफिस दहाला सुरू होत असे. मी, क्लार्क आणि सेवक यांचं काम दहापासून सुरू होत असे. त्यामुळं आमचं लंच टाईम दुपारी दोन वाजता असायचं, ज्यामुळं मुलींच्या मधल्या सुट्टीत मला त्यांच्याकडे लक्ष देणं सोयीचं जाईल, कारण त्यांची सुट्टी तीन वाजता होत असे. साधारणपणे डबा खाणाऱ्या सगळ्या गटांमध्ये फिरून मुली डबा काय आणतात याचं मी निरीक्षण करत असे. बिस्किट, वेफर, चुरमुरे असं देणाऱ्या पालकांना मी पत्र पाठवत असे किंवा बोलावून घेत असे आणि विद्यार्थिनींना पोळी भाजीचा डबा द्या, त्यांचं वाढीचं वय आहे तेव्हा त्यांना भरपूर आहार मिळाला पाहिजे असं आवर्जून सांगे. या पद्धतीनं मी वेगवेगळ्या गटात हिंडत असताना मग मुली आमचा एक घास घ्या ना असा आग्रह करत. त्याप्रमाणे जिच्या डब्यात अगदी साधं काही असायचं तो घास मी घेत असे. सोलापुरात विशेषतः तेल चटणी पोळी देण्याची पद्धत आहे. गरीब माणसांचं ते जेवण आहे. त्यामुळं बहुधा बऱ्याच वेळा मी तेल चटणी पोळीवाला घास घेत असे. हॉलच्या समोर एक मोठा गट बसलेला होता. पाचवी सहावीच्या विद्यार्थिनी होत्या आणि मी एका मुलीचा एक घास घेतला तेव्हा मुलीनं ओळखलं, बाई तुम्ही तिची चटणी पोळी आहे म्हणून घेतलं ना, पण तिच्याजवळ अजून एक डबा आहे, त्यात जिलबी आहे, तो मात्र ती काही काढत नाही. मी म्हणाले, चल असं कुठं असतं का? ती म्हणाली, बाई तिला विचारा, तिच्या मांडीखाली एक डबा आहे. आणि ती मुलगी रडायला लागली. इतक्यात बेल झाली आणि ऑफिसमध्ये मला फोन आला म्हणून बोलावणं आलं. मी ऑफिसात गेले. एस एस सी बोर्डाचा फोन होता, त्यामुळं मी त्या कामात गर्क होते. मधली सुट्टी झाल्यामुळं मुली वर्गात गेल्या. सगळीकडे शांतता पसरली आणि एक मुलगी माझ्या ऑफिसबाहेर हमसून हमसून रडताना मला तिचा आवाज ऐकू आला. मी कामात बिझी होते. मी दरवाजावरचे माझे सेवक शिवा यांना हाक दिली. म्हणाले, शिवा काय चाललंय, कोण रडतंय? तेव्हा ते म्हणाले, बाई एक मुलगी तुम्हाला भेटायचं म्हणते आणि खूप रडतीये. ठीक आहे, पाठवा. मग तीच मुलगी आत आली आणि माझा हात हातात घेऊन म्हणाली, बाई नाही हो, मी तुम्हाला मुद्दाम जिलेबी दिली नाही असं नाही, मला खरंच वाटायला लागलं. हे म्हणलं, काही हरकत नाही, तुला ती जिलबी खायची होती का? हां, मी अगदी सहज म्हणाले. आणि अगं जे असेल डब्यात ना ते सगळ्यांनी वाटून खावं बाळा. त्याच्यावर तिनं जे उत्तर दिलं ते असं होतं. ती म्हणाली, बाई, माझी आई एके ठिकाणी घरकामाला जाते. त्यांच्या घरी आज काही कार्य होतं. त्यांनी माझ्या आईला वाढून दिलेलं जे ताट होतं ते आई घरी घेऊन आली आणि तो दुसरा डबा तिनं मला दीड वाजता आणून दिला. त्या डब्यात जिलबी होती, पण त्याला भात लागलेला होता, त्यामुळं ते खरकट्यासारखं वाटत होतं. न जाणं कुणाच्या पानातलं बुष्ट खरकटं असेल म्हणून मी ती जिलबी कोणालाच दिली नाही पाहिजे, कोणालाच दिली नाही. आणि माझ्या कमरेला मिठी मारून ती अजूनच रडायला लागली. मलाही तिची गोष्ट ऐकून डोळे भरून आले. इतकंच काय, आमचे सेवक शिवाजी कांबळे ते सुद्धा रडायला लागले. त्यांनी पटकन दार बंद करून पडदा सारखा केला. मी खुर्चीवरून उठले, समोरच्या खुर्चीवर गेले. त्या मुलीला जवळ घेतलं आणि म्हणाले, बाळा, या परिस्थितीतून बाहेर पडण्याचा सर्वात उत्तम मार्ग म्हणजे शिक्षण आहे. तू खूप शिक आणि तुझ्या आईला सुखी कर. तुला शिक्षणाला जी कुठली मदत लागेल ती सेवा सदन शाळा आणि व्यक्तिशः मी कधीही करायला तयार आहोत, पण मन लावून अभ्यास कर आणि काहीतरी बनण्याची जिद्द ठेव. नंतर तिची समजूत घालून मी तिला पाठवून दिलं. मला जाणवलं की तिला लक्षात येत होतं कुणीतरी वाढून दिलेलं ताटातलं अन्न आपण खातो आहोत. एवढ्या कोवळ्या जीवाला हे कळणं फार वाईट होतं, पण परिस्थितीपुढे इलाज नव्हता. ही गोष्ट माझ्या मनात कुठेतरी खोल रुतून बसली. त्यानंतर सोलापूर आकाशवाणीवरती गाणी मनातली या सदरामध्ये अनेक स्त्रियांच्या मुलाखती झाल्या. त्यामध्ये एखादं गाणं लावायचं आणि ते गाणं आपल्याला का आवडलं, त्याच्या मागची घटना किंवा प्रसंग हे सांगणं, असा तो कार्यक्रम होता. त्याचं प्रसारण रात्री दहा वाजता होत असे. त्या कार्यक्रमामध्ये पाच एक गाणी मी लावली आणि ती गाणी मला का आवडली त्यामध्ये मी हा प्रसंग सांगितला आणि त्यानंतर नन्हे मुन्ने बच्चे तेरे मुठ्ठी में क्या है हे गाणं लावायची विनंती केली. त्या घटनेचा प्रभाव लोकांवरती एवढा पडला एवढा पडला की रात्री साडे अकरापर्यंत लोकांचे फोन मला येत होते. किती मनाची पकड घेणारा प्रसंग आहे हा. आम्ही रडलो असं लोक सांगत होते फोनवर. कार्यक्रम खूपच छान झाला होता. त्यामध्ये साहित्यिक संपादक अरविंद जोशी सरांचा फोन आला. ते मला म्हणाले, तुम्ही शिक्षक असल्याचा मला आज हेवा वाटला. आणि हे वाक्य माझ्यासाठी त्या कार्यक्रमाची पावती ठरलं. त्यानंतर या प्रसंगावरती एखादी शॉर्ट फिल्म करावी असं माझ्या डोक्यात होतं आणि सुमारे चौदा पंधरा वर्षानंतर मी माझ्या एका शिक्षक मित्राला ही गोष्ट ऐकवली. त्यांनी त्याची पटकथा लिहून आणली, शिक्षणाचं महत्त्व पटवून देणारा एक प्रसंग त्याला जोडला आणि जिलेबी नावाचा लघुचित्रपट तयार झाला. त्यामध्ये डॉक्टर माननीय निशिगंधाताई वाड यांनी मुख्याध्यापिकेची भूमिका केली आणि विद्यार्थिनीच्या भूमिका इतर काही मुलींनी केल्या. निशिगंधाताईंनी जेव्हा या चित्रपटाची पटकथा ऐकली तेव्हा त्यांचे डोळेही भरून आले आणि तात्काळ त्यांनी या लघुपटात काम करायला संमती दिली होती. या लघुपटाचं काम पूर्ण झालं. त्यानंतर हा लघुपट अनेक फिल्म फेस्टिवलमध्ये दाखल झाला. त्यात त्याला सहभाग मिळाला आणि त्याला बरीच पारितोषिकं मिळाली. त्यातल्या कथेला पारितोषिक मिळालं, मुख्याध्यापकाची भूमिका करणाऱ्या निशिगंधाताईंना पारितोषिक मिळालं, विद्यार्थिनीची भूमिका करणाऱ्या मुलीला पारितोषिक मिळालं, दिग्दर्शकाला पारितोषिक मिळालं आणि फिल्मला पारितोषिक मिळालं. किमान पाच सहा ठिकाणी या फिल्मला पारितोषिकं प्राप्त झाली. याशिवाय बर्लिन इथल्या फिल्म फेस्टिवलमध्ये या लघुपटाची निवड झाली. मेलबॉर्नला या फिल्मचं स्क्रीनिंग झालं. मुलांच्या भावविश्वातली वेगळी फिल्म म्हणून त्याला त्या ठिकाणी दाखवण्यात आलं आणि सगळीकडंच हा लघुपट आला. नुसता आलाच नाही तर खूप गौरवण्यात आला. वृत्तपत्रांना याच्यावरती भरभरून लिहिलं. अशा पद्धतीनं एका छोट्या प्रसंगाचा हा एवढा मोठा चित्रपट उभा राहिला. मित्र हो, प्रसंग खूप घडत असतात. टिपणारा माणूस हवा इतकं खरं. सेवा सदन शाळेच्या प्रांगणात घडणाऱ्या अशा अनेक घटनांनी वक्ता म्हणून माझी अनुभव समृद्धी वाढवली यात मात्र शंका नाही. जिलेबी या सत्यकथेचं अभिवाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखिका शीला पत्की, सेवानिवृत्त मुख्याध्यापिका, सेवा सदन शाळा, सोलापूर. त्यांचा mobile number double eight zero five eight five zero two seven nine. सौजन्य ज्ञानदा कार्यकर्ते, पुणे. अभिवाचन Datta Sardeshmukh. Eight three two nine seven three zero one eight six.